बायको म्हणते, तेल आटलं, पीठ संपलं, हे आणा, ते आणा. आज दाढी करून घेतोच गड्या. नाम्याजवळ गेलो तर नाम्या चांगला नाही करत, तुक्याजवळ जातो.
राम राम नामदेवराव, नागोराव.
राम राम.
एवढ्या दिवसाचे कुठे गेले होते? भेट नाही ना गोट नाही.
आणि आपल्या माणसाच्या मागं एक काम आहे का? 56 काम आहे आपल्या मागं.
हाव का? मग बसा, लवकर दाढी करून घेतो.
हो.
काय पोरा, पाणी लावलं, साबण लावली, वस्त्र माझ्या हातामध्ये, बाई बाई गिराईक माझ्या खुर्चीमध्ये. आता चांगली करून देतो, घरी गेल्यावर बुडीन मुकाच घेतला पाहिजे. काय हो उगनराव, एवढ्या दिवसात कुठे गेले होते? भेट नाही ना गोट नाही.
बा ज्ञानदेव तर पाय कोण आहे सौर्या.
कापूस वगैरे काय?
कापसाची धप्पी लागेल आपल्या घरी.
सोयाबीन गियाबीन किती झालं तुम्हाला?
धप्पी लागेल आपल्या घरी 500 पोत्याची, आडाले टाकून राहिलो सोयाबीन.
हो का?
आपण कसं आहे, यावर्षी सोयाबीन काढलं तर 2 वर्षानं सोयाबीन विकतो. यावर्षी कापूस काढला तर 3 वर्षानं कापूस विकतो. नागोरा म्हणते आपल्याला.
हो का? अरे सकाळचे 12 वाजले, सकाळपासून एकही गिऱ्हाईक नाही.
अरे तुझ्या या दुकानात तर लय गर्दी आहे, तुझ्या दुकानात तर बसायला जागा नाही. थांबा थांबा, आता मी 5 रुपये कमीच करतो. 20 रुपयाची दाढी 15 रुपयाला, 20 रुपयाची दाढी 15 रुपयाला. ऐका ऐका मंडळी, 20 रुपयाची दाढी 15 रुपयाला. काय काय काय, 20 रुपयाची दाढी 15 रुपयाला? आलो आलो आलो. 20 रुपयाची दाढी 15 रुपयाला. हो हो, बसा. कोण कुठे गेलते एवढ्या दिवसचे?
राम्या.
कुठं नाही.
मागे मागे.
दुकान विसरले का आपलं? नाही हो, तुमचं दुकान कोण विसरते? पाणी लावलं, साबण लावली, वस्त्र माझ्या हातामध्ये, बाय बाय गिऱ्हाईक माझ्या खुर्चीमध्ये. कोण कुठे गेलते एवढ्या दिवसचे? कुठं नाही. हो का? कापूस किती क्विंटल झाला मग? 500 क्विंटल कापूस आहे आपल्या घरी. सगळ्याच मावून नाही राहिला. सोयाबीन? सोयाबीन सोयाबीन तर नावच नका घेऊ.
अरे, माझ्या खुर्चीवरचं गिऱ्हाईक कुठे गेलं? नाम्यान माझं गिऱ्हाईक घेतलं, पाणी पण मीच लावलं, साबण पण मीच लावली, अर्धी दाढी पण मीच केली. थांब थांब थांब, 5 रुपये कमीच करतो. 15 रुपयाची दाढी 10 रुपयाला, 15 रुपयाची दाढी 10 रुपयाला. ऐका ऐका मंडळी, 15 रुपयाची दाढी 10 रुपयाला.
काय काय काय, 15 रुपयाची दाढी 10 रुपयाला? आलो आलो आलो, 15 रुपयाची दाढी 10 रुपयाला.
हो हो, बसा. काय हो नागोराव, एवढा तुम्ही त्या नाम्याच्या दुकानावर काय गेले ते तर 1 घंटा लावते दाढी करायला, आपण तर अर्धा घंटा लावतो. पाणी लावलं, साबण लावली, वस्त्र माझ्या हातामध्ये, बाई बाई गिराईक माझ्या खुर्चीमध्ये. आता चांगली करून देतो. उद्या आपल्या गावातल्या शाळेत 26 जानेवारीचे कार्यक्रम आहे ना, तर त्याच्यात तुम्ही चमकलेच पाहिजे.
अरे, माझ्या खुर्चीवरचं गिऱ्हाईक कुठे गेलं? माझ्या खुर्चीवरचं गिऱ्हाईक तर तुक्याच्या दुकानात गेलं. पाणी पण मीच लावलं, साबण पण मीच लावली, अर्धी दाढी पण मीच केली आणि हे तुक्या माया गिऱ्हाईक घेते. थांब थांब, मी 5 रुपये कमीच करतो. 10 रुपयाची दाढी 5 रुपयाला, 10 रुपयाची दाढी 5 रुपयाला. ऐका ऐका मंडळी, 10 रुपयाची दाढी 5 रुपयाला. काय काय काय, 10 रुपयाची दाढी 5 रुपयाला? आलो आलो आलो, 10 रुपयाची दाढी 5 रुपयाला. हो हो हो, बसा. कोण कुठे गेलते खुर्चीवर उठून? ना, तुक्याच्या दुकानावर गेलतो बा, आता तुमच्या दुकानावर आलो. तुक्या काही चांगला करते का राजू? ते तर दाढीला अर्धा घंटा लावते, आपण तर 2 मिनिटातच दाढी करून देतो. हो का? त्यानं जर 5 रुपये कमी केले, तुम्ही का त्याच्या शिकून जासान का? आता तर तुमच्याच दुकानावर बसणार. हो का? पाणी लावलं, साबण लावली, वस्त्र माझ्या हातामध्ये, बाय बाय गिऱ्हाईक माझ्या खुर्चीमध्ये. आपल्या नाम्या म्हणते ना आपल्याला, 15-20 वर्षापासून आपलं दुकान आहे ना राजू. हो का? आपण तर डोळे लावून दाढी करतो. पाहिजे हो, डोळे लावून नका करू, गाल गिल कापून टाकता. नाही हो. कापला गिपला का? अरे भाऊ, कापला गिपला का गाल? नाही ना हो, कापतो का राजू?
माझ्या खुर्चीवरचं गिऱ्हाईक कुठे गेलं? नाम्यानं माझं गिऱ्हाईक घेतलं, पाणी पण मीच लावलं, साबण पण मीच लावली, अर्धी दाढी पण मीच केली. थांब थांब थांब, 5 रुपये कमीच करतो. 5 रुपयाची दाढी फुकट, 5 रुपयाची दाढी फुकट. ऐका ऐका मंडळी, 5 रुपयाची दाढी फुकट.
काय काय काय, 5 रुपयाची दाढी फुकट? आलो आलो आलो, 5 रुपयाची दाढी फुकट.
हो हो, बसा.
मामाच्या दुकानावर कायले गेले होते?
दाढी करायला गेलतो बा.
कायले?
दाढी करायला.
ते तर तुम्हाला फसून 5 रुपये कमी केले तर ते ना तुम्हाला फसवलं ना.
हो का? आता मग त्याच्या दुकानावर जायलाच नाही पुरत.
हो.
असं तेव्हा.
पाणी लावलं, साबण लावली, वस्त्र माझ्या हातामध्ये, बाय बाय गिऱ्हाईक माझ्या खुर्चीमध्ये.
मी विद्यार्थी आहे ना पण.
पुऱ्या गाव आखतवाड्यात तुम्ही चमकलेच पाहिजे.
पाणी लावून दे रे.
असलीचं सामान पाहिजे. कोल्याचं कोले.
होय, नाकात बोट घालतं का? अरे पाच रे, आता किती त्याचे?
राम राम.
राम राम, राम राम.
मग येतो मग.
हो.
काय ले का तू केले का?